आज आपण दोन प्रकारचे नमकीन बनवत आहोत. त्यासाठी इथे मी रात्रभर अख्खे मसूर भिजत घातले होते. सकाळी एक तास फॅन खाली सुकू घातलं. नंतर गरमागरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं. शेव बनवायला बेसनामध्ये हळद, मीठ टाकून मळून घेतलं आणि शेव देखील गरम तेलामध्ये तळून घेतली. इथे मी बारीकवाली शेव बनवली. नंतर तळलेले मसूर शेव एकत्र केलं. त्यामध्ये लाल तिखट, चाट मसाला, गरम मसाला, थोडंसं मीठ टाकून मिक्स केलं. तयार आहे मसूर शेव नमकीन. दुसरी नमकीन बनवूयात. हरभऱ्याची डाळ देखील रात्रभर भिजत घातली होती. सकाळी फॅनखाली सुकू घातली आणि गरमागरम तेलामध्ये तळून घेतली. शेंगदाणे, कढीपत्ता देखील तळून घेतला. सर्व एकत्र केलं. त्यामध्ये लाल तिखट, हळद, चाट मसाला, काश्मीरी लाल मिर्च, मीठ हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स केलं. तुम्ही ही नमकीन एक महिना आरामात खाऊ शकता, अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.